काकडे साहेब, आता पिंजरे किती लावलेत?
पिंजरे आता 10 पिंजरे आपले लावणं चालू आहे, स्पॉट फायनल करून.
10 पिंजऱ्यांची व्यवस्था करणार आहे. साहेब, लोकांच्या भावना तीव्र आहे. तुम्ही सगळे मंडळी खूप टेन्शनमध्ये असता, शेवटी तुम्ही पण माणसं आहे. शासनाने या संदर्भात गांभीर्याने उपाययोजना करणं अपेक्षित आहे. सर, कशा प्रकारे उपाययोजना असतील आणि तुम्ही नसबंदीचा जो प्रस्ताव पाठवलेला आहे त्याचं पुढे काय झालं?
नसबंदीचा प्रस्ताव आपण शासनाला पाठवलेला आहे. तुम्हाला वाटतं दिल्लीला पण आपण एन्व्हायरमेंटल डिपार्टमेंटला पण गेलेला आहे, पण अजून त्याच्यावर काही निर्णय आलेला नाही आहे. कसं आपलं अवेअरनेस करणे आणि बिबट्याला ट्रॅप करणे, केजेस लावणे, ह्या गोष्टी आपण रेग्युलर करत आहे. शिवाय
सर, यांचं असं एक म्हणणं होतं की बा आम्ही अनेक दिवसापूर्वी पिंजऱ्याची मागणी केलेली होती.
आपण पिंजरा या ठिकाणी लावलेला होता पाठीमागं, पण त्याच्यात ट्रॅप झाला नाही 15 ते 20 दिवसानंतर. त्यानंतर दुसऱ्या गावातून मागणी आली, त्यामुळे तो पिंजरा आपण परत शिफ्ट केला.
आता इथं 10 तुम्ही पिंजरे लावणार आहेत. बिबट्याचा काही सर्वे वगैरे करणार का ड्रोन कॅमेऱ्याद्वारे किंवा कसं करणार आहे?
हो, तर आपण सर्वे करणार आहे. थर्मल ड्रोननी पण संध्याकाळी सर्वे करणार आहे ना, आता दुपारीसुद्धा आपण रेग्युलर ड्रोननी सुद्धा त्याचा सर्वे केला जाणार.
पण तुम्ही सुद्धा माणसं आहेत, आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत, परंतु गांभीर्याने उपाययोजना व्हावी अशी विनंती.
Okay, thank you.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.